नमस्कार, Vrushali's ideas सादर करीत आहे मोत्याचे फूल कसे बनवायचे.
व्हिडिओमध्ये जे मी फूल दाखवत आहे, माझ्या हातात हे जे फूल आहे ते कसे करायचे ते आपण पाहणार आहोत. यासाठी मी पिंक रंगाचे आणि गोल्डन रंगाचे 5 नंबरचे मोती घेतलेले आहेत. बाजारामध्ये सहज उपलब्ध असतात. त्यासाठी प्रथम आपण 8 मोती पिंक रंगाचे ओवून घ्यायचे व त्यापासून गोल तयार करायचा.
आता मध्ये मी न बोलता डायरेक्टली व्हिडिओ करत आहे, कारण की म्युझिक दिल्यामुळे कॉपीराईट येतं, त्यामुळे मी म्युझिक न देता डायरेक्टली व्हिडिओ करत आहे.
व्हिडिओमध्ये पहिल्यांदा मी तंगूस दाखवायचा राहिला होता. 50 नंबरचा तंगूस इथे मी वापरला आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे शेवटच्या 2 मोत्यामधून सुई पुढे घेतल्यानंतर गोल तयार होतो व गोल तयार झाल्यानंतर इथे मी एक गोल्डन रंगाचा मोती घेतला आहे व 6 पिंक रंगाचे मोती घेतलेले आहे. आता 6 पिंक रंगाचे मोती घेतल्यानंतर इथे मी परत एक गोल्डन रंगाचा मोती घेणार आहे, जे व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे. गोल्डन रंगाचा मोती ओवल्यानंतर परत एकदा मोती मोजून घ्यायचे, म्हणजे एक गोल्डन, 6 पिंक आणि परत एक गोल्डन. त्यानंतर गोल्डन मण्याच्या खालचा जो मोती आहे त्याच्यातून सुई खाली काढून घ्यायची व 5 पिंक रंगाचे मोती घ्यायचे, ओवून घ्यायचे.
आता पिंक रंगाचे 5 मोती ओवून झाल्यानंतर खाली जो गोल्डन रंगाचा मोती आहे त्यातून सुई खाली घेऊन पुढच्या पिंक रंगाच्या मोत्यातून सुई काढायची आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या पाकळ्या प्रथम करून घ्यायच्या, म्हणजे एक गोल्डन, 6 पिंक रंगाचे मोती, मग परत एक गोल्डन, गोल्डन रंगाच्या खालचा जो पिंक रंगाचा मणी आहे त्याच्यातून सुई खाली काढून परत 5 पिंक रंगाचे मोती व खाली जो गोल्डन आहे त्याच्यातून सुई खाली काढून त्या पुढच्या मोत्यातून सुई पुढे करून पुढची पाकळी तयार करून घ्यायची आहे. सर्व पाकळ्या प्रथम आपण तयार करून घेऊया.
आता आपल्याला पुढच्या मोत्यातून सुई पुढे घेऊन वरती काढून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सुई वरती काढून घ्यायची आहे. यामध्ये गोल्डन रंगाचा मोती सोडून वरचे पिंक रंगाचे 3 मोती आहेत, त्यातून सुई वरती काढून घ्यायची. 1 2 3 या पद्धतीने आपण वरती सुई काढून घ्यायची आहे. आणि आता काय करायचे, इथे एक गोल्डन रंगाचा मोती घ्यायचा, तो ओवल्यानंतर पुढच्या पाकळीतले खालून 1 2 3 याप्रमाणे खाली काढून त्यानंतर परत वरती 1 2 3 याप्रमाणे सुई वरती काढून परत एक गोल्डन रंगाचा मोती ओवून घ्यायचा. अशा पद्धतीने प्रत्येक पाकळीच्या मध्ये एक गोल्डन रंगाचा मोती येईल व 3-3 पिंक रंगाचे मोती खाली व वरती असे मोजून घेऊन मध्ये गोल्डन रंगाचा मोती येतो, हे लक्षात घ्यायचे आहे. हे फूल तयार झाल्यानंतर अतिशय सुंदर दिसते. तुम्हाला तुमच्या आवडीच्या कलरने, कॉम्बिनेशनने तुम्ही हे फूल तयार करू शकता. बाजारामध्ये 5 नंबरचे कलर्समधले मोती सहज उपलब्ध आहेत.
अशा पद्धतीने प्रत्येक पाकळीच्या मध्ये एक गोल्डन मोती घेऊन आपण फूल तयार केलेले आहे. गाठण मारून आपण कट करून घ्यायचे. आपले फ्लॉवर फूल कंप्लीट झालेलं आहे. अशा पद्धतीने मी आणखीनही फुले तयार केलेली आहेत, जे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर कॉम्बिनेशन करू शकता. तुम्ही ही फुले टिपवायवर, देवाजवळ, ताटाजवळ रांगोळी म्हणूनही ठेवू शकता. अतिशय सोप्या पद्धतीने दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे. Please like, share, subscribe. Thank you.